पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी विधानसभा मतदारसंघावरती शिवसेना पक्षाचा दावा राहणार आहे, कारण या अगोदर शिवसेना पक्षाचा त्या ठिकाणी आमदार होता आणि गेल्या अनेक निवडणुका जर पाहिल्या तर चांगलं मताधिक्य हे पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षाला मिळालेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून पिंपरी विधानसभा मतदारसंघ शिवसेना पक्षाकडे असावा आमचा असं स्पष्टपणे मागणी. तुम्हाला सांगतो, आज रोजी जे आमदार आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारीहून बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावरती रस्सीखेच चालू आहे आणि त्या अनुषंगानं आगामी कालावधीमध्ये एखादं सीट कमी होऊ नये या दृष्टिकोनातून ते शिवसेना पक्षाकडे जर ती जागा आली तर नक्कीच मला खात्री आहे की एक आमदार कायमस्वरूपी हा महायुतीचा राहील. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही पूर्णपणे महायुतीच्या उमेदवारांचं काम करेल. कुठल्या प्रकारचा दगाफटका होणार नाही. ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये सेनापती एकीकडं आणि सैन्य दुसरीकडं असं काही पक्षांचं झालं, त्या पद्धतीने शिवसेना वागणार नाही. शिवसेना महायुतीच्याच घटक पक्षाचं काम करणार. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हा एक विश्वासदर्शक चेहरा राज्यातील जनतेला वाटतो, आपलासा माणूस वाटतो, आपला माणूस वाटतो. अनेक योजना त्यांनी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. सहजतेने उपलब्ध होणारा मुख्यमंत्री, सहजतेने कामे मार्ग लावणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. मला 100% खात्री वाटते की आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महायुतीचा एक विश्वासदर्शक चेहरा म्हणून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यातील निवडणुका झाल्या तर नक्कीच महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेवरती येईल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी चांगला कारभार केलाय. आगामी कालावधीमध्ये देखील त्यांना संधी दिली तर हे राज्य देशामध्ये चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावरती काम करेल.